जय भीम सगळ्यांना. रमाबाईची एक छोटीशी कविता आहे, ते मी तुम्हाला ऐकून दाखवणार आहे, तर प्लीज तुम्ही ऐका. 2-3 मिनटाचीच आहे. खूप छान शब्द आहेत त्यामध्ये लिहिलेले, तुम्ही ते जरूर ऐका. मी वाचलेली रमा किती समर्पित होती, किती समर्पित होती, किती समर्पित होती. तिच्या काळजाचे तुकडे, तिच्या काळजाचे तुकडे मायभूमीत निजले. नाही केली कधी तिने धनाची ग आशा, नाही केली कधी तिने धनाची ग आशा. तिच्या कुंकुवाचा धनी सर्वात मोठा ग दागिना, तिच्या कुंकुवाचा धनी सर्वात मोठा ग दागिना. तिच्या श्वासामंदी बाई, तिच्या श्वासामंदी बाई फक्त वसे भीमराव, फक्त वसे भीमराव. मी वाचलेली रमा किती समर्पित होती, किती समर्पित होती, किती समर्पित होती. ती जगली क्षणोक्षणी, ती जगली क्षणोक्षणी बनून सूर्याची सावली. तुझ्यामुळेच ग बाबा गेले साता समुद्रापार. नाही बांधावे लागले ताजमहल आठवणीत. माती गोट्याले गेली पती असून बॅरिस्टर, पती असून बॅरिस्टर. मी वाचलेली रमा किती समर्पित होती, किती समर्पित होती, किती समर्पित होती. कष्टाचे डोंगर उपसले, कष्टाचे डोंगर उपसले रात्रंदिन. मांडला नाही कधी वेदनेचा ग बाजार, मांडला नाही कधी वेदनेचा ग बाजार. क्रांती सूर्याची ग सहचरिणी असून तुझ्या कष्टाचं ग फळ आज खातो आम्ही रोज, आज खातो आम्ही रोज. मी वाचलेली रमा किती समर्पित होती, किती समर्पित होती, किती समर्पित होती. तुझ्या सोबतीने बाई गाठला हा प्रवास, तुझ्या सोबतीने बाई गाठला हा प्रवास. तू अनंत शतकाची ठरली ग आदर्श, तू अनंत शतकाची ठरली ग आदर्श. जाऊ नकोस रमा तू मजला सोडून, जाऊ नकोस रमा तू मजला सोडून. तुझ्याशिवाय माझे या जगात कोण ग, तुझ्याशिवाय माझे या जगात कोण ग. मी वाचलेली रमा किती समर्पित होती, किती समर्पित होती, किती समर्पित होती. ज्ञानाच्या सागराला वेदनेचा आला पूर. माझी वाट कोण पाहिल कसं फाटलं आभाळ. कधी खचू नाही दिलं रामू तू मनोधैर्य. असा टाहो फोडला त्या युगंधरानं, असा टाहो फोडला त्या युगंधरानं. मी वाचलेली रमा किती समर्पित होती, किती समर्पित होती, किती समर्पित होती.
सोसून कष्ट सारे तू झिजली, सोसून कष्ट सारे तू झिजली ग रमा, युगपुरुषाची त्या सारथी होऊनी. कोट्यावधी लेकरांची तूच व्हावी आई, स्वप्न होईल सार्थक याच जन्माचं आमचं. तू गेली अन सारं जग झालं सुनंसुनं, जग झालं सुनंसुनं. मी वाचलेली रमा किती समर्पित होती, किती समर्पित होती, किती समर्पित होती. आवडले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जय भीम.